या वायरीमुळे रेस अडकत होती. आता हिला फिट करतो, पण WD-40 मारतो. रिझन का पूर्ण ती ही झाली आहे, क्लीन झाली. असा काही सीन असेल तर तुम्ही ॲक्सेसरीज कॅरी करा.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
म्हणजे हे बघा, इकडे ॲक्सेसरीज आहेत, एक्स्ट्रा ठेवलेत, कारण की आमच्या गाड्या कधी कधी दगाबाज देतात. जरा हे काप भावा, हाताला कापशील, सांभाळून.
छोटा तोसिफ.
तर
<laughs>
चलता फिरता मैकेनिक.
आता इकडे
कौन कौन भाई?
चलता फिरता मैकेनिक है भाई, हरिओम वाले.
तर ही रेस वायर खोलतो, हिला WD-40 मारतो आणि त्यानंतर हिला परत एकदा नेतो. जरा 5-10 मिनिटं आराम करतो, कारण की खड्डे एवढे होते ना, त्या खड्ड्यांमध्ये ती वायर निघाली आहे. आणि आता आम्ही घाटामध्ये पोहोचलो ना, कसारा घाटाच्या आधी आहेत.
कसारा घाटाच्या आधी आहे.
तर आता इथे जरा चाय पितो, जरा ढेकर देतो घालून खालून काय असतील ते. आणि इथे भावा हात कापून घेशील तिथे जाऊन काप ना.
हे बघा, तिकडे समोरच घाट चालू होतो. तिकडून घाट चालू होतो आणि इकडून उतरतो. गाड्या तुम्हाला दिसतच असतील येताना.
Okay sir, okay, thank you, thank you for information.
या, I am experience man bro.
जरा इथे लाईट दाखवा ती.
हो हो सर, बघा ना.
हे घे शिर्डीचा पेरू.
ओ शिर्डीची वारी गोल नाही करायला लागणार.
ये
काल असेल.
वायर निघाली रे.
कुठली वार निघाली?
ठीक आहे, रेस वायर खेचली ना ती जोरात ती तिकडे.
रेस
बंद केलीस?
चालू आहे, कंटिन्यू चालू ठेवतो भाई.
काय बोलतो?
ब्लॉग कंटिन्यू चालू आहे आपला.
फायनली फिट झाली आहे.
WD-40 कुठे मारला?
आतमध्ये मारला, ओला गेला तुला रे.
रिंगला.
हा रिंगला, कारण पूर्ण थळी झाली ती. आतमध्ये का मारला माहितीये? कारण की ती नंतरला आहे ना
फ्री.
जाम झाली रे. नाही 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 ती
म्हणजे जेवढी टाईट करशील तेवढं ऍक्सिलेटर टाईट होणार.
हा
मीडियम कर,
ये R15 नहीं, अप्रैल है भाई.
मीडियम कर.
अच्छा
गांजा पिऊन आलाय.
भाई, लेकिन आपका आँख लाल लाल क्यों है भाई, बताओ ना.
अरे आग तो बताओ.
No comments.
No comment.
काय बोलत रे?
काय ले.
लय स्पीड गेली बाबा.
टॅक्सी आहे, वाढलाच आहे.
तर फायनली सक्सेसफुली आमची रेसवाय लागलेली आहे. छोटे मोठे गॅरेजवाले तोसिफच्या इथे काम करणारे प्रतीक गांधी.
हे लवडे किडे.
हे आपलं पण कुत्रा आहे.
भाई, थोडंफार तरी नॉलेज असलं पाहिजे. नॉलेज असेल तर भाई बिंदास, नाहीतर
हे नाही रे किडे.
अरे होते म्हणून टाकून दिलं मी.
काय सांगू नाही शकत.
Okay bro.
पण तुझे डोळे लाल काय आहेत कॅमेरामॅन?
चांदा बाप.
तुमचे डोळे लाल काय ते सांगा तुम्ही आम्हाला.
आले.
तो मला मामा करतो ना, गुरु मामा.
कसा
आई
हे 60 70 80 बाबा, 60 70 80.
दाखव ना त्याला. हा. लाल लाल
आई थोड
काय चेक करतो सांग ना.
लाल.
ही तो काय बघत तुला वाटतं मी तो दाखवतोय.
स्वतःकडे दाखव ना.
झालं? हा, आपलं ते.
आमच्या आमच्या
हा, आम्हाला चाय दे ना, चाय छे, चाय दे ना.
हमारे हमारे
तोसिफ पेरू आपण
हात हात केळी आहेत. रेसवर झाली आहे, पण जरा गाडीची इंजिन थंड होण्यासाठी, म्हणजे माझ्या गाडीसाठी. या दोन गाडींना काय फरक नाही पडत, त्या गाड्या रॉकेट आहेत, माझी पण आहे, पण थोडा. ए भावा, रेसवर निघाली, कळलं काय?
टायमिंग दाखव ना, टायमिंग टायमिंग गाडी नीट चालवा, गाडी नीट चालवा रे.
हा, टायमिंग, अरे हा टायमिंग दाखवायचा राहिला. वाजले किती बघ जरा.
99 66. 4:51.
म्हणजे 5 वाजलेच समजू आपण, 5 वाजलेत. आणि दुसरी गोष्ट, चाय आलेत, आता आम्ही चाय पिऊ. अरे पटेली, हा काय
काय?
जाऊ दे म्हणे, कसला वय
कसला साधलं
त्याला
लगेच बोर्ड होईल बरोबर.
दोनों को इसको.
आता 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 घरात निघाला.
अरे शॉर्ट काय होते एकदा दाखवलं हे हा खायला चालू तुझा भाव झालं. कधी? अरे भरपूर वर्ष झालं.
झालंच ना, झालंच की नाही?
भरपूर वर्ष झाले.
अरे भरपूर वर्ष झाली त्याला.
ठीक आहे, चल, भेटली ना. फायनली आता निघालोय आणि सगळं. ए चला, हेल्मेट घ्या लवकर पटापट. आम्ही निघण्याची आता तयारी करतोय. तर बाय the way, आम्ही तर तिथेच एक जरा फोटो बनवतो, एक मस्त फोटो. घाटावरती ट्रक असल्यामुळे जरा गाडी सेफ चालवायला लागते.
घाट जो होता त्याचा प्रवास संपलाय. घाट एकदम कडक आहे. आणि आता इथे एक मंदिर आहे, पाया पडून आम्ही निघूच. फक्त आता गाड्या एकदा लावू आमच्या मंदिरामध्ये जाऊन पाया पडायचं आहे. घाटनदेवी माता प्रसन्न देवीचं मंदिर आहे. तर आता आम्ही इथे गाड्या लावल्यात. मी हेल्मेट तर काढणार नाही कारण की आमचा प्रवास अजून खूप चालू आहे. तर जो घाट आहे, घाटनदेवी म्हणून बोलतात, तिथे आता आम्ही आलो आहे. आणि इथून जस्ट पाया पडून मुलं विचार केला की तिथूनच पाया पडून जावं. तर आतमध्ये एंट्री मारली आहे. LED लाईटमुळे थोडा जरा प्रॉब्लेम होतोय. सो ओके, जस्ट पाया पडतो आणि परत भेटतो. थांबा. तर आता इकडून आमचं पाया पडून दर्शनाचं झालंय. आता आम्ही निघू पुढच्या प्रवासाला आमचा जो आहे तो. अजून काय उशीर तर काय झाला नाही आहे. शूज घालायला थांबलोय. चमकतोय बघ काय, तोंडच दिसत नाही. बाबा कसला टेन्शन आहे? हा बाबा काय आलं?
भावाला कसं टेन्शन आहे, कारण की भावाच्या मगाशी व्हिडिओ निघाले आहेत म्हणून भावाला टेन्शन खूप आहे.
काय करू?
<laughs>
त्याच्या स्टोऱ्या जाणार
हा, तर आता मला पेट्रोल पंप आलाय. आता एकदा पेट्रोल भरतो आणि कारण की माझी ॲक्टिव्ह म्हणजे एप्रिल आहे ॲक्च्युली बोलायला गेलात तर, पण जायचं कुठून ना भावा. नशीब पेट्रोल पंप भेटला मला ॲक्च्युली. मगासपासून मी शोधत होतो कुठे आहे कुठे आहे.
उतरायचे का आता चढाई चालू?
काय बोलतो?
आता उतरायचे का अजून चढायचे?
हां, अरे एकदा फुल करतो ना, म्हणजे टेन्शन नाही. हां हां, तेच करतोय. तम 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 तम. हे भाई, हे बाहेरच राहिलंय.
राहू दे.
ठीक आहे दादा, फुल कर ना गाडी.